नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण बघत आहोत वर्ड्स अँड their uses, शब्द आणि त्यांचे उपयोग, शब्द आणि त्यांचे उपयोग. तर आता पहिला शब्द आहे इज. तर याचा वाक्यात उपयोग कसा करायचा ते आपण पाहूया. असे बरेच शब्द आपण घेऊया, त्याचा वाक्यात उपयोग करूया. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, त्याचा अभ्यास करा आणि लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आपण इज म्हणजे आहे, असते, असतो आणि म्हणजे. तर बघा, इजचा पहिला अर्थ घेऊ आपण आहे. इजचा पहिला घेऊ आहे. बघा आता जे तो, तो खूप हुशार आहे. तो खूप हुशार आहे. बघा, he is, आता तोला म्हणतात ही, आहेला हे इज, हुशारला क्लेवर आणि खूपला very. He is very clever. He is very clever. आता दुसरं वाक्य घेऊया. दुसरं वाक्य घेऊया. पाणी थंड आहे. पाणी थंड आहे. पाणी थंड आहे, हे की नाही? The water is cold. The water is cold. पाणी थंड आहे. The water is cold. पाणी थंड आहे. The water is cold. आता आपण याचा उपयोग घेऊ असते, असतो. त्याचे झाले आपले, हे की नाही? इज म्हणजे आहे, तो खूप हुशार आहे. He is a he is very clever. पाणी थंड आहे. The water is cold. आता आपण या इजचा उपयोग म्हणजे आपल्याला आता असते काय असते म्हणून घेऊया. कोणता असते? इज म्हणजे असते, है की नाही? तर बघा, दुसरं वाक्य घ्यायचं आपल्याला, ती नेहमी हजर असते. ती नेहमी हजर असते. हा, ती नेहमी हजर असते. बघा, तिला काय येते? She. She is, she is. आता झाले शी इज, ठीक आहे ना? शी म्हणजे ती आणि इज म्हणजे असते. आता नेहमीला काय ते? Always. She is always present. She is always present. झालं असतेचं वाक्य असं आहे की नाही? किंवा हे दुकान बंद असते, ठीक आहे ना? This shop is closed.
हे दुकान नेहमी बंद असते, बंद असते. याला कसं म्हणायचं मग? हे दुकान, हे दुकान म्हणजे this shop, this shop is always closed असं आपले वाक्य येतात. बघा, पहिला आहे याचा उपयोग आपण आहे म्हणून बघितला काय आहे, मग तो खूप हुशार आहे, है की नाही? He is he he is very clever. पाणी थंड आहे, the water is cold. किंवा मग आता इचा आपण असते म्हणून अर्थ घेतला, तो नेहमी, ती नेहमी हजर असते, शी is always present. त्यानंतर हे दुकान नेहमी बंद असते, this shop is always closed. आता आपण याचा चांगला अभ्यास करा, याचा सविस्तर अभ्यास करा आणि तुम्हाला शब्द माहीत असले पाहिजे, शब्द माहीत असले पाहिजे तरच इंग्रजी लिहिता येते, बोलता येते, सर्व काय करता येते. शब्द क्रियापद तुम्हाला माहीत असले पाहिजे. शब्द क्रियापदे जास्तीत जास्त करा, त्याची तयारी चांगली करा, व्यवस्थित करा, पद्धतशीर करा. आणि शब्दाशिवाय आणि क्रियापदाशिवाय इंग्रजी नाही. शब्द आणि क्रियापद इंग्रजीचा बेसिक आहे, पाया आहे, मूलभूत पाया आहे. म्हणून जास्तीत जास्त शब्द वाचा, लिहा, अनेक प्रकारची पुस्तकं वाचा. आता बघूया आपण आता बघूया आपण इज म्हणजे असतो, असतो, इज म्हणजे असतो. बघा, तो नेहमी गैरहजर असतो, तो नेहमी गैरहजर असतो. He is always, always म्हणजे नेहमी, इज म्हणजे आहे, इज म्हणजे आहे किंवा असतो, असते, ही म्हणजे तो, ठीक आहे ना. इथं अर्थ आपल्याला असतो म्हणून घ्यायचा. He is always, he is always absent, he is always absent. असे झाले या सगळ्याचे अर्थ. आता याचा घेऊ आपण म्हणजेच, आहे की नाही, इज म्हणजे म्हणजे आहे ना, याचा उपयोग बघा. आता काळ म्हणजे काय? समजा आपण घेतलं काळ म्हणजे काय, काळ म्हणजे काय. मग आता इथं काय म्हणतो मी, काळ म्हणजे काय? What is tense, what is tense, काळ म्हणजे काय? इज म्हणजे याचा अर्थ काय आला? म्हणजे आला. इजचा अर्थ काय आला इथं? म्हणजे. What is tense, काळ म्हणजे काय, काळ म्हणजे काय, म्हणजे what is tense, काळ म्हणजे काय. अशा प्रकारे आपण या इजचे उपयोग पाहिले आहे की नाही. इज म्हणजे आहे, असते, असतो, म्हणजे. आणि इथं आपण याचे उपयोग आता पाहिले. याचा सविस्तर अभ्यास करा, चांगला अभ्यास करा, तरच तुम्हाला इंग्रजी चांगली होईल. आणि असे इजचा आता आपण बघितला, इजचा उपयोग आपण बघितला. आता पुढे ॲम आहे, ठीक आहे ना, वाज आहे, आपले बरेच शब्द आपण पाहणार आहोत एका एकाने. हा भाग पहिला होता आपला, हा पहिला भाग, भाग एक. असेच आपण एक एक शब्द घेऊन अनेक वाक्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी याचा चांगला अभ्यास करा, सविस्तर अभ्यास करा. असे बरेच शब्द घेऊन आपण वाक्य करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला इंग्रजी सोपी जाईल, चांगली जाईल, व्यवस्थित जाईल. त्यासाठी तुम्ही शब्द आणि क्रियापद यांचा जास्तीत जास्त अभ्यास करा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. माझे दोन चॅनल आहेत, एक Jay Malhar information and other, दुसरा आहे नागेश होळकर ऑफिशियल. या दोन्ही चॅनलला चांगले चांगले व्हिडिओ आहेत, चांगले चांगले व्हिडिओ आहेत, मनोरंजक व्हिडिओ आहेत, उपयोगाचे आहेत, माहितीचे आहेत. या व्हिडिओमध्ये सर्व प्रकारची माहिती आहे. म्हणून Jay Malhar information and other एक चॅनल आहे आणि दुसरा आहे नागेश होळकर ऑफिशियल. या दोन्ही चॅनलचे व्हिडिओ पहा, पूर्ण व्हिडिओ पहा, पूर्ण व्हिडिओ पाहत जा आणि सबस्क्राईब केलं असेल अजून कुणी तर सबस्क्राईब जरूर करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि याचा चांगल्या रीतीने अभ्यास करा. धन्यवाद.